यशवंत विकास आघाडी व शिवसेना नेते राजेंद्रसिंह यादव यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कराड शहराच्या भुयारी गटार योजना व नळ पाणीपुरवठा योजनेच्या पुनर्जीवनासाठी आणलेल्या दोनशे नऊ कोटीच्या निधीमधून कराड फेज टू या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ होत आहे. कराड शहरातील पुढच्या पन्नास वर्षाच्या लोकसंख्येचा विचार करून दोन्ही योजनांची पुनर्जीवन करण्यात येणार असल्याची माहिती राजेंद्रसिंह यादव यांनी शिवसेना संपर्क नेते शरद कनसे, जिल्हा प्रमुख यशवंत शेलार यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. शासनाकडून कराडसाठी मंजूर झालेल्या दोनशे नऊ कोटीच्या निधीमधून मूळ शहरासह वाढीव भागात सत्तेचाळीस किलोमीटरची नवीन पाईपलाईन टाकण्यात येणार असून पंपिंग स्टेशन अद्ययावतीकरण, बारा डबरी नवी एस टी पी पाणी पुनर्वापर प्रकल्प अशी कामे होणार असून नवीन पाणी पुरवठा योजना ही सोलरवर व एस डी आर ओझोनेशन पद्धतीने चालणार आहे. त्यामुळे वीज बिलाच्या खर्चाचा भुर्दंड टळणार असून कराडकरांना आधुनिक सिस्टीमचे फिल्टर पाणी मिळणार आहे. कोयना नदीवरून हँगिंग ब्रिजद्वारे पाईपलाईन होणार असल्याने नदीला पूर आला तरी कराडचा पाणीपुरवठा खंडित होणार नाही, असे राजेंद्रसिंह यादव यांनी यावेळी सांगितले. यावेळी या कामी सहकार्य केल्याबद्दल शरद कनसे यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र माने, माजी नगरसेविका स्मिता हुलवान, हनुमंत पवार, सुलोचना पवार यांच्यासह आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. Santosh Kadam, S K crime news, Karad.
त्याची रचना कशी असावी याच्यावरती सर्व चर्चा करून तो प्रस्ताव शासनाला सादर केला आणि शिंदे साहेबांनी ताबडतोब या सर्व गोष्टीचा विचार करून कराड शहराच्या विकासासाठी नऊशे दोनशे नऊ कोटी निधी उपलब्ध करून दिला आणि त्याचा जी आर सुद्धा गेल्या दोन दिवसापूर्वी आला. मी राजेंद्रसिंह यादव यांचं मी मनापासून आभार यासाठी मानतो की एक शहराबद्दल तळमळ आस्था असणारा एक नेता, तरुण नेता हा मला या दोन वर्षामध्ये बघायला मिळाला. राजेंद्रसिंह यादव यांनी स्वतःचं कुठलंही काम त्याच्यामध्ये टाकलं नाही की माझा वार्ड आहे, त्या वार्डात मला काम करायचे आहे, परंतु त्यांनी जे काही दोन कामं दिली ती कराड शहराच्या विकासासाठी दिली. कराड शहराला ज्या मूलभूत गर गरजा होत्या त्या पुरवण्याच्या अनुषंगाने ती दोन कामं दिली. शासनाचा प्रस्ताव सादर केले करत असताना राजेंद्रसिंह यादव यांनी प्रचंड मेहनत व प्रचंड परिश्रम घेतलेले आहेत. खूप लोकांनी या गोष्टीवरती कराड शहरामध्ये चर्चा झाली की निधी येऊ शकतो, नाही येऊ शकत, मिळणार नाही, अशा अनेक उलटसुलट चर्चा झाल्या, परंतु यादव यांनी कधीही त्या गोष्टीची पर्वा केली नाही. त्यांनी जो मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरती जो विश्वास ठेवला होता तो विश्वास साहेबांनी पात्र ठरवला आणि या कराड शहराला भरघोस असा निधी दिला. संपर्क प्रमुख म्हणून राजेंद्रसिंह यादव यांचा जवळचा मित्र म्हणून कराडकरांना एक आश्वासन देतो, कराड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन व शिवसेना राजेंद्रसिंह यादव यांच्या सदैव पाठीशी राहील. तसेच आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी सुद्धा डी पी डी सीच्या माध्यमातून पहिल्यांदा जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये राजेंद्रसिंह यादव यांना सदस्य घ्यावं असा त्यांचा माझ्याकडे प-, निरोप आला की तू यादी देत असताना राजेंद्रसिंह यादव यांचं नाव ॲड करून दे. तर कराड शहरासाठी सुद्धा डी पी डी सीच्या माध्यमातून आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सुद्धा अतिशय चांगलं सहकार्य केलं. वरती सुद्धा पाठपुरावा करत असताना त्यांनी सातत्यानं राजेंद्रसिंह यादव यांना मे-, मदत केलेली आहे. त्यामुळे मी पालकमंत्र्यांचं एक शिवसेना संपर्क प्रमुख म्हणून त्यांचे मनापासून आभार मानतो.
कराड शहरामध्ये असणाऱ्या लोकांच्या मागण्या काय आहेत या सगळ्यांचा विचार करून त्यांनी या ठिकाणी एक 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 करत अनेक मागण्या आदरणीय मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोच केल्या. थोडा वेळ झाला, पण आपण एक नेहमी म्हणत असतो की उशिरा झालं पण चांगलं झालं, कारण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मेहरबानांच्या प्रवेशाच्या वेळी घोषणा केली होती की मी या ठिकाणी तुम्ही ज्या विश्वासानं माझ्या समवेत काम करण्याचा निर्णय घेतला आहे तुमचा विश्वास मी वाया जाऊ देणार नाही, या ठिकाणी कराड शहराच्या विकासासाठी मी शंभर कोटीचा निधी देईन, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी त्यावेळा त्या कार्यक्रमात दिलं होतं. तो आपणा सर्वांना आठवत असेल. पण आज आपणा सर्वांना कराडमध्ये लागलेले बोर्ड, कराडमध्ये लागलेले जे फ्लेक्स आहेत त्याच्यावर दिसत असेल, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी या कराड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय मेहरबान राजेंद्र यादव यांच्या प्रयत्नातून, सन्माननीय आमचे संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेबांच्या प्रयत्नातून, त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी दोनशे नऊ कोटीचा निधी या कराड शहरात. आपल्या सर्वांचं एक स्वप्न आहे की सातारा जिल्ह्यामध्ये असणारं कराड शहर हे तसं व्यापारी पेठ म्हणून सर्वार्थानं सगळ्यात मोठं गाव आहे आणि त्या गावामध्ये असणाऱ्या सगळ्या नाग नागरी सुविधा, मूलभूत सुविधा या या ठिकाणी अतिशय चांगल्या असाव्यात, लोकांच्या गरजा या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात, अशा प्रकारच्या तुम्हा सर्वांच्या आणि इथल्या नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत या अपेक्षा पूर्तीच्या दृष्टीने हे टाकलेलं पहिलं पाऊल आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, ज्या दिवशी मुख्यमंत्री साहेब इथे या ठिकाणी आले त्यावेळेस आपल्या संभाजी महाराजांच्या स्मारकाचं या ठिकाणी उद्घाटन झालं आणि त्यांच्या माध्यमातून काही निधी त्या ठिकाणी आठ कोटीचा निधी त्यावेळा दिला गेला. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला.
आणि प्रत्यक्षात शिंदे साहेबांच्या कामाला सुरुवात झाली आणि साहेबांची काम करण्याची पद्धती, साहेबांचं काम करण्याचं असणारं जनताभिमुख असं या ठिकाणी त्यांचा असणारा दृष्टिकोन, या सगळ्याचा विचार करता सर्व महाराष्ट्रामध्ये काही आमदार असतील, त्यांच्याबरोबरीनं अगोदर गेले त्यांच्याबरोबरचे मंत्री असतील, या सर्वांनी शिंदे साहेबांच्या बरोबर या ठिकाणी काम करण्याचा निर्णय घेतला. आणि कराड शहरामध्ये कराड शहराचा या ठिकाणी सर्वांगीण विकास व्हावा. केवळ कराड शहर हे सातारा जिल्ह्यामध्ये.
त्या येणाऱ्या ह्या आता ह्या तुम्हाला तुमचं नाव काढतील की जेणेकरून बाबा हे आमच्यासाठी काहीतरी केलं, जसं आज पेंडे साहेबांचं नाव निघतंय त्या पद्धतीनं येणाऱ्या भविष्याचा विचार करून आज आपली आज आपण हे जे काम करतोय हे मला नाही वाटत की शहरातल्या म्हणजे महाराष्ट्रातल्या पुनर्जीवन म्हणू आपण याला, या योजनांचं पुनर्जीवन, त्या पुनर्जीवनाचा विचार करून आज कोणी हे काम केलं असेल केलं असेल तर I don't know, मला काय माहित नाही, परंतु आपण हे पुनरुज्जीवनाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं हातात घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर आज आपल्याला परवा पाणी संकट आलं, आज आपण या सगळ्या दृष्टिकोनातून कला असेल, आरोग्य, आज नागरिक सुविधा केंद्र असतील, या सगळ्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन चालू आहे. कसं असतंय, जी अनावश्यक वनस्पती आहे ती पहिली वाटते, पण पेर जी पेरायला लागते ती जी पेरायला लागते ती जरा त्याला अवधी वेळ लागतो, कष्ट आहे. हम देर से आहे मगर दुरुस्त आहे असं आम्ही म्हणू शकतो यामध्ये. कारण का शेवट कुठलीही गोष्ट करत असताना या सगळ्या गोष्टींना मायक्रो प्लॅनिंग लागतं, या सगळ्यांचे लेवल्स काढायला, त्याचे टेक्निकल ह्या बाबी समजून घ्यायला, कुठलं कुठलं काय करतो त्या सगळ्या समजून घ्यायला खूप उशीर लागला. उशीर लागला म्हणजे वेळ तेवढा द्यावा लागला. आणि हे संपूर्ण मायक्रो प्लॅनिंगनं चांगल्या पद्धतीनं हा प्रोजेक्ट बांधलेला आहे. आणि या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता ते खरोखर लोकमान्य, ते शब्द पाळणारा महाराष्ट्रातला मुख्यमंत्री, एक एवढी आश्वासकता आहे त्यांच्याकडे आणि काम करण्याची एवढी प्रचंड एक इच्छाशक्ती आहे. त्यामुळं आमच्या त्यांच्यावर काय पूर्ण विश्वास होताच, फक्त ह्या सगळ्या टेक्निकल बाबी ह्याच्यामुळं आम्हाला जरा वेळ होता. परंतु ज्या वेळेला ह्या स्कीम्स पूर्ण होतील लवकरात लवकर, ज्या स्कीम पूर्ण होतील त्याला कराड शहर येणाऱ्या पन्नास वर्षापर्यंत निवांत राहील. आणि त्याच्याही पुढे सांगतो की नागरिकांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न याबरोबर एक असा आहे की बाबा ह्या योजना उरकत होत असताना गाव उकरलं जाणार आहे, गाव उकरलं जात असताना त्याची गैरसोय नागरिकांची होणार आहे, ती कशा पद्धतीने होणार आहे. तर त्याहीमध्ये कराड ग्रामीणमध्ये प्रामुख्यानं कराड शहरात म्हणजे जुनं गावठाण आहे ज्यावेळेला काम होईल त्यावेळेला लगेच त्याची दुरुस्ती केली जाईल. त्याच्यामध्ये हा आयटम आहे, त्यामुळं नागरिकांची कुठं गैरसोय होणार नाही. आणि योजना असतील, ह्या वर्षी योजना असतील, इतर इतर हेडमधल्या सुद्धा योजना असतील, त्या ठिकाणी त्या एकोणपन्नास कोटीच्या आहेत. आदरणीय शंभूराज देसाई साहेबांनी सुद्धा म्हणजे एक विषय नाही, त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य त्यांचं आम्हाला मिळतं. आणि आपण जो प्रश्न विचारलाय, एकशे साठ कोटीचा योजना ह्या दोन्ही एकोणपन्नास कोटीचे डीपीडीसी इतर हेड खाली जे आहेत ते जे निधी तेवढे दोनशे नऊ कोटी रुपये आलेले आहेत. या व्यतिरिक्त कुठलाही निधी आलेला नाही, कोणी तो आणलेला नाही. जी मूळ गावठाण आहे, मूळ गावठाणामधली ज्या ज्या लाईन्स खराब झाल्या, काय मेजर, आता ज्या लाईन्स अजून चालणार आहेत, ज्या ठीक आहेत त्या ठीक आहेत, ज्या चाल ज्या पूर्ण सर्वे झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण स्ट्रक्चर ऑडिट केलेलं आहे, त्या पूर्ण बदलणार. आता जे म्हणजे आपण सिवरेज पंपिंग स्टेशन आता आपले यशवंत हॉस्पिटल इथलं आहे, खासं आहे, ते आपण पूर्ण बदलणार आहे.
पंपिंग स्टेशन कुठं होणार?
हो, बदलणार. एवन तुम्हाला सांगतो, पंकज हॉटेलच्या मागच्या बाजूला जे आपलं पाणी पुरवठ्याचं फिल्ट्रेशन केंद्र आहे त्यामध्ये वॉल्स कालबाह्य झालेले आहेत. अनेक त्यातल्या ज्या म्हणजे फिल्ट्रेशनच्या ज्या हे आहेत, इक्विपमेंट्स आहेत ते कालबाह्य झाले आहेत, त्या पूर्ण आपण बदलणार आहे.
शुक्रवार पेठेतलं जे वाटर.
वॉटरवर्क्स त्या शेटेच्या भंगारापासून शाहू चौक असेल, एवन दत्त चौक गजानन हॉटेलपासून मोहऱ्यांच्या बाजूला नागझरी नाला जो आहे, लेवल ऑफ डिफरन्समुळं त्याचं जे ड्रेनेज आहे, जो मल आहे तो सरळ नागझरी नाल्यामध्ये मिळतो, तुम्हाला माहित आहे. आणि त्याच्यामुळं आता जे आपण जे घाबरत होतो जुन्या वॉटर वर्क्समधनं पाणी उचलायला, ती हँगिंग लाईन सुद्धा यामध्ये घेतलेली आहे, ती हँगिंग लाईन सुद्धा यामध्ये घेतलेली आहे. त्याचं सुद्धा नवीन प्रोजेक्ट आपण घेतले आहे. हो, ते सांगायचं जे पाण्याचं जे मोटर जळली आपल्याला पाच दिवस थांबायला लागलं, आज ह्या स्कीममध्ये टू प्लस वन म्हणजे एका वेळेला दोन मोटर्स, एकाला एक ऑप्शन आहे आणि दोन्ही झाल्या तरी तिसरा ऑप्शन आपण त्यामध्ये मेंटेन केलेला आहे. दोनशे सत्तरच्या आपण ह्या म्हणजे मशीन्स बसवलेल्या आहेत. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं एक जळली तर दुसऱ्या, दुसरी जळली आणखी तिसरे, अशा पद्धतीने ऑप्शन्स ठेवले. आणि शिवाय जुनं वॉटर वर्क्स आपल्या ऑप्शन आहे, जेणेकरून तिथल्या जर नागरिक नाल्याचा किंवा तिथल्या जर याचा जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर उद्या तिथल्याही भविष्यातलं पाणी उचलायला काय हरकत नाही. आणि त्याबरोबर रिव्हर क्रॉसिंग लाईनचा जो विषय आता आपला झाला परवा, तो भविष्यात होऊ नये म्हणून ज्या पद्धतीनं मुंबईला ह्याच्याकडून पाणी आणलं, डोंबिवलीच्या त्या ह्याकडून हँगिंग लाईनमधून पाणी आणले, त्या पद्धतीनं आपल्या नगरपालिका ह्या नव्या पुलाच्या शेजारी हँगिंग ड्रेनेज लाईन पाण्याच्या वरती त्याचा एक bridge, hanging hanging water supply लाईनचा एक ब्रिज करण्याचं नवीन प्रपोजल आपण तयार या ठिकाणी करतो की जेणेकरून परत कितीही मोठा महापूर आला, कितीही मोठं संकट आलं तरी कराड नगरपालिकेच्या पाणी पुरवठा सिस्टीमला कुठे व्यत्यय येऊ नये. मुंबई महानगरपालिकेने केलेला हा प्रोजेक्ट आहे, तुम्ही बघून आलो. त्याचबरोबर आज प्लॅनिंगनं हे काम केलं जाईल असं या ठिकाणी मी सांगतो. शुक्रवार पेठच्या वॉटर वर्क्स चालू करण्यामध्ये आता ही जी आहे आपलं त्यामध्ये भागते आपलं सगळे काम संपूर्ण. आपण झोन केलेलं आहे, त्या झोन सिस्टीमनुसार जर आपण गेलो तर कराड शहराला एकशे पस्तीस लिटर दरडोई पाणी पुरवठा मुबलक चांगल्या पद्धतीचा पाणी पुरवठा मिळतो. त्यामुळे काय नवीनची काय आवश्यकता नाही, ह्या डिझाईनमध्ये ते बसले सगळं.
मेहरबान, ती पा टाकीला ती छेद पडलाय त्याच्याविषयी काय? आ-
टाकीला छेद पडला मी तेच सांगतो ना तुम्हाला, त्या टाक्या आता कालवाई झालेल्या आहेत, पाडणार
नाही नाही ती टाकी आता फुटण्याच्या नाही नाही पाडणार आहे का नवीन टाकी त्या जागी बांधणार आहे?
नाही, नाही पाडून नवीन बांधणार ना.
आता फुट फुटली तर त्याला जबाबदार कोण?
जुन्या आपण ज्या सगळ्या टाक्या आहेत त्या सगळ्या पाडणार ना याच्यात.
जबाबदार आता ती कालवाई झालेली आहे.
नाही नाही त्या टा- टाकी फुटली, काय दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण?
आता एक गोष्ट लक्षात घ्या, एखादी गाडी जुनी झाली तर ती कधीतरी बंद पडणार.
नाही, मी काय म्हणतोय,
नाही नाही ऐका ना सांगतो, ज्या वेळेला मागं डोम पडला होता त्या वेळेला ती टाकी पन सोळा लाख लिटरची टाकी बंद पडून सुद्धा कराड नगरपालिकेनं पाणी गावाला दिलं. आम्ही स्वतः फिरलो त्यासाठी. त्यामुळं ते त्याची ठीक आहे, आपण ते लवकरात लवकर हे काम चालू करणार आहे. त्यामुळे ती टाकी बंद करून, ती टाकी जरी आता बंद केली तरी आपल्याला पाणी पुरवठा पुरवेल एवढा कराड नाक्याच्या टाकीला पाणी आपल्याला
ज्या योजनांसाठी निधी आलाय त्या योजनांचे प्रशासकीय मंजुऱ्या सगळ्या घेतले की आतापर्यंत मंजुऱ्या घ्यायच्या आहेत?
नाही. प्रशासकीय मंजुऱ्या झाल्या, त्याचा जी आर निघाला, आता टेंडर प्रोसेस होऊन आचारसंहितेच्या अगोदर भूमिपूजन होणार आहे, स्वतः सीएम साहेब येणार आहे.
म्हणजे स्टेडियम सारखं नाही, म्हणजे स्टेडियमला काय निधी मंजूर झालाय पण त्याचा मंजुरी नाही.
कसं असतं एक गोष्ट लक्षात घ्या, हेड हेड जे असतं, हेडमध्ये तुम्ही कसं काम करता ते महत्वाचं. तुमच्या कोणत्या हेडमध्ये तुम्ही आपलं, आता हे आपलं राजेंद्र लोकांमध्ये आहे, इथं पहिला डीपीआर होतो, नंतर टी एस होतं, टी एस नंतर मग प्रमाण निघते आणि मग वर्क ऑर्डर निघते. तिकडं पहिलं मंजुरी येते, जी आर निघतो आणि मग बाकीची प्रोसेस होते.
भूमिपूजन कधी घ्यायचं आहे?
भूमिपूजन आचारसंहितेच्या अगोदर शंभर टक्के होणार.
अ, मेहरबान, मला अ, वाड.
आज या ठिकाणी तो कराड शहरासाठी माननीय आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, आमचे बंधुतुल्य मित्र शरदजी खनसे त्यांनी जो कराड शहरासाठी भरीव असा दोनशे नऊ कोटीचा जो निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला त्याबद्दल सर्वप्रथम मी या सर्वांना मी त्या ठिकाणी आभार मानतो. अनेक वर्ष, पन्नास वर्षापासून ह्या योजना होत्या, आदरणीय साहेबांनी ह्या योजना चालू केल्या होत्या, परंतु प्रत्येक गोष्टीला एक काळ असतो आणि त्या काळानंतर त्या आउटडेटेड होत जातात. ही यंत्रणा आहे, हे टेक्निकल ह्या गोष्टी आहेत सगळ्या. आज कराड शहराच्या दृष्टिकोनातून वाढतं नागरिकीकरण, वाढती हद्दवाढ ह्या सगळ्या गोष्टीचा विचार ध्यानात घेता ह्या योजनांचं पुनर्जीवीकरण होणं अत्यंत काळाची गरज होती. आणि माननीय मुख्यमंत्री असतील, आज आमचे सरकारी असतील, विरोधी फडणवीस असतील, असेल, या सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांच्या ठिकाणी मी आभार मानेन. कारण कराड शहर हे अत्यंत महत्त्वाचं असलेलं गाव आहे आणि आज हे गाव कात टाकण्याच्या दृष्टिकोनातनं गरजेचं आहे. आज वाढतं शहरीकरण जे आहे त्या शहरीकरणाच्या दृष्टिकोनातून फेज टूच्या दृष्टिकोनातून एक स्मार्ट सिटीच्या दृष्टिकोनातून कराड शहर आज जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला वाटतं ह्या योजनांच्या निमित्ताने त्याची सुरुवात झाली. आज पुनश्च या ठिकाणी अत्याधुनिक पद्धतीनं मॉडेल प्रोजेक्ट ह्या ड्रेनेजचं आणि पाणी पुरवठ्याच्या ठिकाणी होणार आहेत. या संदर्भामध्ये पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे आभार मानतो, सर्जिकल यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
मेहरबान, एक प्रश्न आहे. हे तुम्ही म्हणजे पन्नास वर्षानंतर फार आहे, मग फेज टू सुरू होत आहे असं म्हणतात, मग त्याच दृष्टीने एक प्रश्न आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार?
हो हो. शंभर टक्के कराड जिल्हा व्हावा ही संपूर्ण कराड सर्वसामान्य कराडकरांची इच्छा आणि कराड शहराचा विकास हे आमचं मूळ पहिलं उद्दिष्ट आहे.
अ, अजून एक अ, विकासाच्या बाबतीमध्येच विचारायचं होतं. अ, कराडच्या स्टेडियम बाबत सुद्धा कराडकरांमध्ये आता जरा कन्फ्युजन आहे. नक्की जो निधी मिळालेला होता तो निधी मिळणार का, वर्ग होणार का आणि त्या ठिकाणी मोठं अ, आपलं क्रीडा संकुल उभं राहणार का?
मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार. शासन निर्णय आहे, शासनाने डिक्लेअर केलेला आहे, त्यामुळे निश्चित मिळणार. त्याबद्दल काय
अ, अशी त्यामध्ये अ, काही चर्चा रंगली जाते की दहा दहा लाखानंच हा निधी दिला जाणार आहे.
नाही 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 त्या जी आरमध्ये बघा तुम्ही बारकाईने, टेक्निकली गोष्ट आहेत त्या, त्यामध्ये क्लबिंग होतं, आयटम झाले, आयटमचं क्लबिंग होतं, ते फार टेक्निकली गोष्ट आहे, त्याचा या गोष्टीचा काही संबंध नाही.
आज कराड शहरासाठी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो एक भरीव निधी त्या कराड शहराच्या विकासासाठी दिला आणि त्या संदर्भात आपण आज पत्रकार परिषद घेतली होती, त्यासाठी उपस्थित सर्व पत्रकार तुम्ही मनापासून आभार तर मानलेत, पुन्हा एकदा आभार मानतो. खरं पाहिलं तर कराड शहराचा हा जो काही विषय आहे, ड्रेनेज विभाग आणि पाणी विभाग, हा अत्यंत महत्त्वाचा विषय होता. याला पुनर्जीवन मिळणं अत्यंत गरजेचं होतं आणि हा विषय ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी कराड शहराचे तरुण तडफदार असे आपले माजी नगराध्यक्ष राजेंद्र सिंह यादव यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडे जो विषय मांडला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्या विषयाला होकार दिला आणि त्याच वेळेला कराड शहराच्या विकासासाठी शंभर कोटी देईन असा शब्द दिला होता. आपला सर्वांना ज्ञात आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एकदा शब्द दिला की ते परत मागे वळून बघत नाहीत आणि दिलेला शब्द पाळण्यासाठी त्यांनी शंभर कोटी नाही तर दोनशे नऊ कोटी निधी देऊन या कराड शहराच्या विकासासाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला होता, तो आज पूर्ण केलेला आहे. मी या सर्व प्रक्रियेमध्ये अतिशय जवळनं बघितलेला आहे. राजेंद्र यादव यांनी जो पाठपुरावा घेतलेला आहे आणि हा पाठपुरावा करत असताना सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी सुद्धा वारंवार त्यांना मदत केलेली आहे. नेहमी यादव हे मुंबईला सी एम साहेबांच्याकडे आल्यानंतर माझ्याकडेही ते नेहमी येत होते आणि आम्ही सर्वजण एकत्र येऊन यादवांना जेवढ्या चांगल्या पद्धतीनं मदत करता येईल या कराड शहराच्या विकासासाठी, कारण त्यांची तळमळ आम्ही खूप जवळनं बघितलेली आहे. ते माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळं कराड शहराचा विकास होणं हेच एक ध्येय त्यांच्या नेहमी डोक्यामध्ये फिरत असतं. त्यामुळं घेतलेला विषय पूर्ण करण्यासाठी सातत्याने त्यांनी पाठपुरावा केला. मी कराड शहराच्या या जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून कराड शहराच्या वतीनं राजेंद्र यादवचं तर आभार मानतो, त्यांना शुभेच्छाही देतो. पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभार मानतो, कारण एवढा मोठा निर्णय खूप वर्षापासून या कराड शहरामध्ये गरजेची गरजेचा विषय होता, तो कोणीसुद्धा आत्तापर्यंत घेतला नव्हता आणि तो घेतल्या क्षणाला पूर्ण झाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मदत.